नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तमाम स्वामी सेवेकरी माझ्या बंधू आणि भगिनींना स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त जो आज 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिलपर्यंत जो अखंड यज्ञ याग नामजप सप्ताह सुरू होत आहे, यानिमित्त सर्व बंधू भगिनींना खूप खूप शुभेच्छा आणि खूप आनंदाचा हा कालावधी स्वामी सेवेकऱ्यांसाठी आजपासून सुरू होत आहे. हो, आज श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताह आजपासून सुरू होत आहे. महाराष्ट्रासकट सबंध भारतातील आणि भारताबाहेरील जेवढे आपले स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्र आहेत, तर आपल्या या सर्व केंद्रांमध्ये हा एक उत्सव आहे जो आजपासून सुरू होत आहे. जुन्या सेवेकऱ्यांना माहिती असेल, नवीन सेवेकऱ्यांसाठी मी आज काही माहिती सांगतोय. प्रथम मी तुम्हाला केंद्रामध्ये हा सप्ताह कशा पद्धतीने साजरा केला जातो याची मी थोडक्यात माहिती सांगतो, एक रूपरेषा सांगतो आणि त्यानंतर ज्यांना केंद्रात शक्य असेल ते केंद्रात सेवा करू शकतात, ज्यांना केंद्रात जाणं शक्य नसेल अशा सेवेकऱ्यांसाठी या पवित्र सप्ताहामध्ये आणि या दिव्य सप्ताहामध्ये आपण घरी बसून काय सेवा करू शकतो आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद आणि स्वामींची कृपा या सप्ताहात आपण कशी प्राप्त करून घेऊ शकतो, ते घरी बसून करावयाची सेवा मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आधी मी तुम्हाला केंद्रातील रूपरेषा सांगत आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा आणि जे सेवेकरी नवीन असतील आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेवटी लाईक नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हा तुम्हाला पूर्ण सेवा काय आहे ती समजेल आणि हा सप्ताह आपल्याला कसा साजरा करायचा याची माहिती तुम्हाला इत्यंभूत समजेल. आजपासून 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिलपर्यंत हा सप्ताह सुरू होत आहे. स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथीनिमित्त हा सप्ताह संबंध भारतात साजरा केला जातो, भारताबाहेरील केंद्रात देखील साजरा केला जातो. बघा, केंद्रामध्ये काय सेवा आणि कसा कार्यक्रम हा साजरा केला जातो 7 दिवस, याची एक रूपरेषा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या 7 दिवसामध्ये अत्यंत महत्त्वाची सेवा म्हणजे ज्याला प्रहरे सेवा म्हणून ओळखलं जातं. तर प्रहरे सेवा ही काय असते याची प्रचिती जे जुने सेवेकरी आहेत त्यांना सांगायची गरज नाही, नवीन सेवेकरांसाठी मी विशेष करून सांगणार आहे. तर बघा, आजपासून केंद्रांमध्ये म्हणजे स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित केंद्रामध्ये आज सकाळी 8 वाजेपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे. ज्या सेवेकऱ्यांना शक्य आहे, पुरुष आणि महिला दोघेही सेवेकरी, तर ते आपल्या जवळच्या केंद्रामध्ये आजपासून पारायणाला, गुरुचरित्र पारायणाला सकाळपासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि ज्या सेवेकऱ्यांना केंद्रात शक्य झालं नाही त्यांनी काय करायचं ते देखील मी शेवटी सांगणार आहे. पण आजपासून पारायणाला सुरुवात झालेली आहे केंद्रामध्ये. पुढील आजपासून पुढच्या 7 दिवस म्हणजे 26 एप्रिलपर्यंत हे पारायण चालणार आहे. दररोज सकाळी 8 वाजता सेवेकरी केंद्रात बसतील आणि नियोजित वेळेमध्ये पारायणाचे रोजचे जे अध्याय आहेत ते पूर्ण केले जातील. आता या सप्ताहामध्ये पारायणासोबतच प्रत्येक केंद्रामध्ये दररोज सकाळी ठरलेल्या वेळेमध्ये दररोज एक याग होत असतो, यज्ञयाग होत असतो किंवा त्याला आपण नित्य स्वाहाकार म्हणतो. तर हा नित्य स्वाहाकार काय असतो, तर केंद्रामध्ये तुम्ही जर बघितलं ना तर एक यज्ञयाग भूमी बनवलेली असते, म्हणजे एक मोठा याग यज्ञभूमी बनवलेली असते आणि त्या ठिकाणी हा स्वाहाकार केला जातो. एक दोन जण बसून जो ज्या दिवशी जो याग असेल, म्हणजे त्या अर्थात ते पूर्ण 7 दिवसाचे याग कोणते आहेत ते मी सांगतोच, पण आज जो याग आहे त्यानुसार त्या त्या पवित्र ग्रंथाचं किंवा त्या त्या ठराविक विशिष्ट मंत्रांचं एक जण पठण करत असतो आणि एक जण तुपाचा किंवा जे काही स्वाहाकार करायचं जे काही सामग्री असेल तर त्या सामग्रीने त्या यज्ञामध्ये आहुती देत असतो आणि इतर सेवेकरी बसून सोबत मंत्रजाप करत असतात आणि आपली सेवा रुजू करत असतात. या यज्ञयागामध्ये दररोज तुम्ही देखील, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही देखील या यज्ञयागामध्ये जाऊन त्या ठिकाणी यागाला उपस्थिती लावू शकता आणि त्याचं फल तुम्हाला, त्याची कृपा तुम्हाला निश्चित जीवनामध्ये लाभणार आहे. तर कोणते याग असतात, तर बघा 20 एप्रिलला तर पारायण लावलं जातं. 20 एप्रिलला याग नसतो. यागाला सुरुवात होणार आहे उद्यापासून, म्हणजे 21 एप्रिलपासून. 21 एप्रिलला म्हणजे उद्या सगळ्यात प्रथम याग होतो तो गणेश याग किंवा त्याला आपण मनोबोध याग म्हणतो. गणपतींच्या नावानेच आपण कुठल्याही कार्याला सुरुवात करत असतो, अर्थात म्हणूनच गणपतींच्या यागाने, गणपती यागाने, गणेश यागाने यज्ञयागाची सुरुवात होणार आहे. उद्या 20 एप्रिलला सगळ्या केंद्रांमध्ये गणेश याग होणार आहे. श्री महागणपती ही बुद्धीची देवता मानली जाते आणि त्यामुळे आपल्याला आयुष्यभर आपली बुद्धी स्थिर व्हावी, वाईट बुद्धी आपली नष्ट व्हावी. विशेष करून जे मुलं असतात बघा आपल्या घरातली, लहान मोठी मुलं, शाळेत जाणारी मुलं, कॉलेजला जाणारी मुलं, तर विशेष करून सगळ्या तरुण तरुणींनी, मुलांनी, लहान थोरांनी या यागाला उपस्थिती लावायची आहे, कारण गणपती ही बुद्धीची देवता आहे. त्यामुळे या ठिकाणी गणपती अथर्व शीर्षाच्या पठणाने या ठिकाणी यज्ञामध्ये आहुती दिल्या जातात. खूप महत्त्वाचा याग आहे, तर तो उद्या असणार आहे 21 एप्रिलला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी, पुढच्या दिवशी 22 एप्रिलला चंडी याग असतो. चंडी याग म्हणजे आई भैरवीची, आई अंबा मातेची सेवा असते. आई अंबा मातेचा जो आपला ग्रंथ आहे दुर्गा सप्तशती, तर दुर्गा सप्तशतीच्या प्रत्येक अध्यायातील प्रत्येक ओवीला संपुट लावून त्या ठिकाणी पठण करून आहुती दिल्या जातात यज्ञामध्ये. तर आईसाहेबांची सेवा, आईसाहेबांची कृपा आपल्याला पुढील पूर्ण वर्षभर लाभावी यासाठी या यागाला उपस्थिती लावणं खूप महत्त्वाचं आहे. ती 22 एप्रिलला तुम्ही लावू शकता. त्यानंतर 23 एप्रिलला आपल्या स्वामींचा स्वामी याग असतो. स्वामी समर्थ महाराजांचं आपलं जे काही स्वामी चरित्र आहे सारामृत, त्याच्या पठणाने आणि स्वामींच्या मंत्राने या ठिकाणी यज्ञाच्या आहुती दिल्या जाणार आहेत 23 एप्रिलला.
त्यानंतर 24 एप्रिलला गीताई याग असणार आहे. गीतेच्या अध्यायांचं पठण करून आणि गीतेच्या नावांचं पठण करून किंवा आणखी काही मंत्रांचं पठण करून गीताई याग 24 एप्रिलला आपल्याला भगवान श्रीकृष्णांची कृपा, प्रभू नारायणांची कृपा या ठिकाणी प्राप्त करून घेता येणार आहे 24 एप्रिलला. त्यानंतर 25 एप्रिलला रुद्रयाग असतो किंवा त्याला मल्हारी याग आपण म्हणतो. भगवान शिवांची, भगवान महादेवांची सेवा. तर भगवान महादेवांचेच अवतार म्हणजे जे आपल्या अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत ज्यांना आपण मानतो, मल्हारी देव म्हणजे आपले खंडोबा जेजुरीचे. तर जेजुरीच्या खंडोबांचा जो पवित्र ग्रंथ आहे मल्हारी सप्तशती, तर त्याच्या पठणाने या ठिकाणी यज्ञात आहुती दिल्या जातात. तर तो 25 एप्रिलला रुद्रयाग म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी भगवान शिवांची आणि आपल्या कुलदेवतेची म्हणजे आपल्या खंडोबाची कृपा आपल्याला प्राप्त करून घ्यायची आहे, आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा आहे. तर 25 एप्रिलला तुम्ही रुद्रयागाला अवश्य हजेरी लावा. आणि त्यानंतर सप्ताहाचा जो शेवटचा दिवस असतो 26 एप्रिल, तर 26 एप्रिलला एक पुन्हा नित्य स्वाहाकार होणार आहे, बलिपूर्णाहुती होते. त्यानंतर सत्यदत्त पूजन केलं जातं 26 एप्रिलला. सत्यदत्त पूजन म्हणजे जसं आपण सत्यनारायण पूजन करतो त्याचप्रमाणे दत्त महाराजांचा सत्यदत्त पूजन हे पूजन केलं जातं आपल्या सत्यनारायणाप्रमाणेच दत्तांचा असतो तो सत्यदत्त पूजन त्याला म्हणतात. त्यानंतर हा जो पूर्ण सप्ताहभर चाललेला 20 एप्रिल ते 26 एप्रिलपर्यंत चाललेला अखंड नाम जप यज्ञ सप्ताह जो होता याची सांगता 26 एप्रिलला केली जाते. ठीक आहे, हा कार्यक्रमांचा विधी झाला किंवा कार्यक्रमांची रूपरेषा झाली. याच्यात मी तुम्हाला जे आधी बोललो की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रहरे सेवा. तर प्रहरे सेवा काय असते, ही सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे. प्रहरे सेवा म्हणजे 20 एप्रिलपासून ते 26 एप्रिलपर्यंत केंद्रामध्ये अखंड वीणावादन म्हणजे महाराजांचा जो दरबार असतो केंद्रामध्ये, स्वामी महाराजांच्या दरबारासमोर उजव्या बाजूला आणि स्वामींच्या डाव्या बाजूला एक एक सेवेकरी वीणा घेऊन उभे असतात आणि ते वीणेचे तार आपल्याला छेडायचे असतात फक्त उभे राहून, आणि ते वीणावादन त्याला म्हणतात. तर महाराजांच्या समोर 20 एप्रिलपासून तर 26 एप्रिलपर्यंत दिवसभर 24 तास अखंड वीणावादन दोन सेवेकरी करत असतात. अर्थात हे दोन सेवेकरी बदलत असतात. म्हणजे परमपूज्य आपल्या गुरुमाऊलींनी महिलांना आणि पुरुषांना दोघांनाही प्रहर सेवा वाटून दिलेली आहे. कोणीही सेवेकरी ज्याला इच्छा आहे तो ह्या सेवेचा लाभ घेऊ शकतो. म्हणजे सकाळी 7 वाजेपासून साधारण ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा कालावधी महिलांना दिला गेलेला आहे, माऊलींनी महिलांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे महिला आपल्या ज्या भगिनी आहेत त्या दिवसभरातनं तुम्हाला जसं जमेल अर्धा तास, 1 तास त्या त्या विशिष्ट महिलेने येऊन जी आधी महिला वाजवत आहे वीणा, तर तिच्या हातातून ते वाद्य घेऊन तुम्हाला जेवढा वेळ ते करायचं आहे सेवा, तर उभं राहून आपल्याला तास, अर्धा तास जेवढं तुम्हाला जमेल किंवा 10 मिनटं जेवढं तुम्हाला शक्य आहे तर तेवढा वेळ ते वीणा वादन करायचं. आपलं वादन झालं किंवा आपल्याला आता जायचं आहे तर मग आजूबाजूला सेवेकरी वाट बघत उभेच असतात, तर ज्याला ते वादन करायचं आहे त्याला तुम्ही ते वीणा सोपवून महाराजांना मुजरा करून जाऊ शकता. पुढचा लगेच तो सेवेकरी ते वीणा वादन अखंड चालू करेल. अशा पद्धतीने वीणा वादन हे सकाळपासून तर रात्रीपर्यंत, म्हणजे सकाळपासून तर सायंकाळी 7पर्यंत महिला आणि सायंकाळी 7 नंतर तर रात्रभर सकाळपर्यंत 7 वाजेपर्यंत पुरुष सेवेकरी ही सेवा सांभाळत असतात. ठीक आहे. सेम पद्धतीने जसं अखंड 24 तास वीणावादन चाललेलं आहे त्याच पद्धतीने दरबाराच्या एका बाजूला म्हणजे उजव्या बाजूला स्वामी समर्थ महाराजांचा एक सेवेकरी 24 तास एक जागा ते बसले, एक जागा आहे 24 तासासाठी की ज्या ठिकाणी एक सेवेकऱ्याला माळ घेऊन श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा असतो. एका बाजूला एक सेवेकरी आपला महाराजांचा जो पवित्र ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत याचं पठण एका बाजूला एक सेवेकरी करत असतो. म्हणजे 24 तास पूर्ण सकाळ संध्याकाळ रात्र दिवसभर 24 तास स्वामी समर्थांचा जाप आणि स्वामी चरित्र सारामृतचं पठण या ठिकाणी सेवेकरी बसलेले असतात. या ठिकाणी तसंच आहे, दिवसा महिला भगिनी करतील आणि रात्रीचं सेवा पुरुष सांभाळतील. मग त्या ठिकाणी तसंच आहे, ज्याला शक्य आहे त्याने वेळ थोडा वेळ जापाची माळ घेऊन घ्यायची त्याच्या हाता बसलेल्या सेवेकराच्या हातातून, ज्याला शक्य आहे त्याने स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ सांभाळायचा आहे. अशा पद्धतीने महिला आणि पुरुष दिवसा रात्रीच्या प्रहरमध्ये या सेवा सांभाळून खंड न पडू देता स्वामी समर्थांचा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं 24 तास पठण, श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचा अखंड 24 तास पठण, अखंड 24 तास वीणावादन, अशा प्रकारच्या ह्या सेवा अखंड 20 एप्रिल ते 26 एप्रिल या पूर्ण सप्ताहामध्ये खंड न पडू देता सुरू असतात. दिवसभर महिला सांभाळतील, रात्री पुरुष सांभाळतील. या सेवेला प्रहर सेवा असं म्हणतात आणि या प्रहर सेवेचं महत्त्व परमपूज्य गुरुमाऊलींनी प्रत्यक्ष सांगितलेलं आहे. प्रत्येक वेळेस माऊलींनी स्वतः सांगितलेलं आहे की अनेक ठिकाणी केंद्रांमध्ये अनेक सेवेकऱ्यांना तर रात्रीचा, विशेष करून रात्री जे पुरुष सांभाळत आहेत त्यांना तर असा अनुभव आलेला आहे की महाराजांचा म्हणजे महाराज त्यांना जाणवलेले आहेत. कोणी रात्री विनावादन पठण करते 2 वाजता, 1 वाजता, 3 वाजता, तर त्यांना फोटोत महाराज गायब झालेले दिसलेले आहेत. म्हणजे महाराज आजूबाजूलाच त्यांच्या केंद्रामध्ये भ्रमण करत आहेत. काहींना महाराज जाणवले आहेत, काहींना महाराजांचा आवाज जाणवला आहे, काहींना महाराजांचा स्पर्श, काहींना साक्षात महाराज दिसलेले आहेत या प्रहर सेवेच्या दरम्यान. इतकं प्रचंड या प्रहर सेवेचं महत्त्व आहे, ते मी फार थोडक्यात सांगतोय तुम्हाला. जीवनात जर तुम्हाला खूप म्हणजे प्रचंड महाराजांची कृपा आणि सुरक्षा जर पाहिजे असेल तर तास 2 तास जे तुम्हाला शक्य आहे प्रहर सेवेला नक्की हजेरी लावा. प्रहर सेवेची संधी सोडू नका, हे मी आवर्जून तुम्हाला सांगत आहे. ठीक आहे, तर हा झाला श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी सप्ताहानिमित्ताच्या कार्यक्रमाची रूपरेषा केंद्रामध्ये. आता ज्या सेवेकऱ्यांना, अनेक सेवेकरी असे असतात की ज्यांना जवळ आसपास आमच्या ते म्हणतात की केंद्र नाही आहे किंवा दूर आहे, आम्हाला जाणं शक्य नाही आहे, केंद्रात पारायणाला आम्हाला बसणं शक्य नाही काही कारणास्तव, किंवा आम्हाला केंद्रात जाता येत नाही, मग आम्ही हा सप्ताह कसा साजरा करू, घरच्या घरी आम्ही काय करू शकतो? तर खूप महत्त्वाची गोष्ट आता सांगत आहे. तर ज्यांना केंद्रात जाणं शक्यच नाही आहे, प्रथम तर केंद्रात ज्यांना शक्य त्यांनी नक्की जावं. घरी करण्यापेक्षा केंद्रात केलेल्या पारायणाचं फळ खूप जास्त पटीने मिळतं असं माऊली नेहमी सांगतात. पण ज्यांना शक्यच नाही आहे तर त्यांनाही निराश होण्याचं कारण नाही आहे. महाराजांनी आपल्याला ती सुद्धा संधी दिलेली आहे. ज्यांना केंद्रात जाणं शक्य नाही आहे त्यांनी पूर्ण श्रद्धेनिशी घरी आपल्या सप्ताह साजरा करायचा आहे. घरी आपण सप्ताह कसा साजरा करू शकतो तर बघा, पहिली गोष्ट तर ह्या पूर्ण सप्ताहामध्ये महाराजांची जी आरती असते, सकाळची आणि सायंकाळची आरती, ती चुकवू नका. अखंड आरती चालू ठेवा. रोज वेळेवर महाराजांची सेवा म्हणजे आपले देवपूजन, देवपूजा वगैरे ते नित्य करा, पावित्र्य ठेवा. 2 काळची आरती करा, सकाळची आणि सायंकाळची. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला काय सेवा करायची आहे तर तुम्ही ह्या 7 दिवसामध्ये म्हणजे आजपासून तुम्ही करू शकता 26 एप्रिलपर्यंत. सगळ्यात आधी जर तुम्हाला गुरुचरित्र बघा पठण पारायण करायचं असेल तर तुम्ही आजपासून घरीसुद्धा करू शकता. घरी पारायणाची सेवा करू शकता जशी केंद्रात करतो. पारायणाचे नियम पुस्तकात दिलेले असतात, नसतील तर माझ्या अनेक व्हिडिओंमध्ये मी सांगितलेलं आहे. आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही गुरुचरित्र पारायण कसे करावे, काय करावे या संदर्भात देखील व्हिडिओ आहेत, तुम्ही वाचू शकता, ते व्हिडिओ ऐकू शकता, त्याच्यात मी सगळी माहिती दिलेली आहे. घरी पारायण आजपासून लावू शकतात. आजपासून लावायचं तर त्याची सांगता 26 एप्रिलला होणार आहे. जर तुम्हाला पारायण घरी शक्य नसेल तरी देखील उपाय आहे. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या आशीर्वादाने आपण काय करू शकतो तर आपण रोज सकाळी किंवा दिवसात तुम्हाला जेव्हा शक्य आहे तर आपला जो दिंडोरी प्रणित नित्यसेवा ग्रंथ आहे. तर या नित्यसेवा ग्रंथामध्ये ना जर का तुम्हाला पारायण शक्य नाही तर तुम्ही नित्यसेवा ग्रंथामध्ये श्री गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे बघा. अनुक्रमणिकेत बघायचं पान नंबर जे काही असेल, श्री गुरुचरित्र अवतरणिका दिलेली आहे. म्हणजे 2 पानांचं, 2 ते माझ्या मते 2-3 पानांचं काहीतरी ते अवतरणिका आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायापासून शेवटच्या अध्यायापर्यंतचा सार दिलेला आहे. संक्षिप्तामध्ये ती अवतरणिका आहे. म्हणजे ती 2-3 पानाच्या अवतरणिकेमध्ये पूर्ण ग्रंथाचं पठण केल्याची आपल्याला अनुभूती देखील येते. आणि अगदी श्रद्धेने केलं, शक्य नाही पारायण करणं तर श्रद्धेने जर केलं तर या अवतरणिकेने सुद्धा तुम्हाला गुरुचरित्र पठण केल्याचं फळ मिळू शकतं, 100% मिळतं. तर या 7 दिवसामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र अवतरणिका जर पारायण शक्य नाही तर अवतरणिका रोज वाचायची आहे एक वेळा. आणि त्यानंतर संध्याकाळी विशेष करून रोज सायंकाळी म्हणजे आपली आरती वगैरे झाल्यानंतर रोज सायंकाळी आपला जो दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे श्री स्वामी चरित्र सारामृत, या ग्रंथाचं पूर्ण ग्रंथाचं म्हणजे 21 अध्याय, 1 ते 21 अध्याय आपण रोज नित्यसेवेत 3 अध्यायांचं पठण करतो. तर या सप्ताह कालावधीमध्ये रोज 7 दिवस आजपासून 26 एप्रिलपर्यंत श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण ग्रंथाचं 21 अध्यायांचं रोज पठण करायचं आहे. 1 ते 1.5 तास लागतो पूर्ण ग्रंथ वाचायला. तर रोज 7 दिवस 7 पारायण तुम्हाला स्वामी चरित्र सारामृतचे करायचे आहेत आजपासून. ज्यांना केंद्रात जायला शक्य नाहीये त्यांनी घरी करावयाची सेवा. एक तर तुम्हाला गुरुचरित्र अवतरणिका एकदा पठण करायचं आहे आणि तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं रोज एक पाठ करायचा आहे पूर्ण ग्रंथाचा. म्हणजे आपल्या आजपासून सुरू केलं तर 26 एप्रिलपर्यंत आपले 7 पारायणं होतील. एवढं जरी केलं तरी तुम्हाला केंद्रामध्ये केलेले जे सेवेकरी केंद्रात बसलेले आहेत, यज्ञयागाला बसलेले आहेत किंवा जे प्रहरी सेवा करतायत, तर तुम्हाला घरच्या घरी जर तुम्ही मनोभावे ही सेवा पूर्ण केली, ज्यांना शक्यच नाही केंद्रात जाण्यात, तर घरच्या घरी मनोभावे जर तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका आणि 7 पाठ स्वामी चरित्र सारामृतचे जर केले तर तुम्हाला तेच फळ मिळणार आहे जे एका केंद्रात सेवा करणाऱ्या सेवेकराला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला अजिबात निराश होण्याचं, उदास होण्याचं कारण नाही आहे. आपल्यासाठी ही खूप मोठी संधी आहे. या संधीचा लाभ सर्वांनी घ्या, कोणी संधी गमावू नका आणि या सप्ताहाचा सगळ्यांनी लाभ घ्या. ही सेवा सप्ताहाची 7 दिवसाची सेवा आपण जी इतर वेळेस वर्षभर सेवा करतो ना, यापेक्षा या सप्ताहात केलेल्या सेवेचं फळ 1000 पटीने मोठं आहे, हे विसरू नका. त्यामुळे कोणी या संधीचा लाभ सोडू नका. हा उत्सव आपल्या घरी प्रत्येक स्वामी सेवेकरांनी साजरा करा आणि आपल्या जीवनामध्ये पुढे येणारी सकारात्मकता तुम्ही काही हप्त्यामध्येच अनुभवू शकतात. म्हणून हा सप्ताह पूर्णपणे पाळा. या पूर्ण सप्ताहामध्ये ब्रह्मचर्याचं कटाक्षाने पालन करा. मांसाहार कृपया करून टाळा. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्की टाळायचं आहे. मांसाहार टाळा. शरीराने, मनाने, आचरणाने पवित्र राहा. सप्ताहामध्ये अतिशय पावित्र्याने हा सप्ताह पूर्ण करा आणि जीवनामध्ये येणारा बदल तुम्हाला येत्या काही सप्ताहात किंवा काही दिवसातच तुम्हाला अनुभवायला भेटेल स्वामींच्या कृपेने. ही मी तुम्हाला महाराजांच्या साक्षीने आश्वासन देतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती किंवा त्याबद्दल तुम्हाला काही शंका असेल तर तुम्हाला कमेंटमध्ये कळवू शकता. व्हिडिओ आवडल्यास ते देखील कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला आहे तर लाईक करा. नवीन सेवेकरी असणार तर कृपया चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तुमच्या काही शंका असतील तर मग कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आज या ठिकाणी थांबतो. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी अशीच काहीतरी महाराजांबद्दल महत्त्वाची माहिती घेऊन येणार आहे. त्यामुळे भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तयारीला लागा. आज 20 एप्रिल आहे, आपल्याला सप्ताह साजरा करायचा आहे. लवकर तयारीला लागा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. स्वामींची सेवा नक्की करत राहा. श्री स्वामी समर्थ.